हॅलो फ्रेंड, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की दहावी बारावीची पेपर लिहिण्यासाठी विद्यार्थ्यांना मिळणार आहे, आहे जास्त वेळ. यासाठी असं आहे की तुम्हाला जे माहीत होते की तुमचे जे पेपर होणार आहे दहावी आणि दहावी आणि बारावीचे जे सर्व दहावीचे स्टुडंट आहे आणि बारावीचे स्टुडंट आहे, सगळ्याचे पेपर जे आहे यांना पेपर या पेपरमध्ये तुम्हाला दस मिनिटात जास्त मिळेल. हे जे आहे बोर्डने सांगितले आहे, आज सांगितले की सर्व विद्यार्थ्यांना दस मिनिटात शेवटचे जास्त मिळेल. तर तुमच्यासाठी हे आनंदाची बातमी आहे, तुमच्यासाठी हे आनंदाची बातमी आहे. तर मी तुम्हाला असं बोलते की हे तुम्ही सर्व जणांना हे दस मिनिटात वाढून मिळालं आहे, तर तुमचे चांगले मार्क्स येणार आहे. तर तुम्ही चिंता करू नका, घाबरू घाबरू नका आणि तुमचे एक्झाम जो होईल हे चांगले होईल आणि तुम्हाला दस मिनिटात वाढून मिळेल असा जे आहे बोर्डने सांगितले आहे. आणि बोर्डने तुम्हाला दस मिनिटात जास्त दिले आहे, शेवटचे दस मिनिटात जास्त मिळेल. याचे अर्थ आहे की दोन तासाचे जे पेपर होते या पेपरमध्ये तुम्हाला दोन तास आणि दस मिनिटात मिळेल आणि तीन तासाचे जे पेपर होते यामध्ये दस मिनिटात वाढून मिळेल. तर हे जास्त दस मिनिटात मिळते, हे जास्त दहा मिनिटात तुम्हाला जे आहे इम्पॉर्टंट आहे. तर तुम्ही या एक्झाममध्ये तुम्ही चांगले मार्क्स तुम्ही घेऊन येतो, तर तुमच्यासाठी हे आनंदाची बातमी आहे.